श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग जो आहे तो माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की माझं एक छोटंसं जग आणि माझी एक गोड फॅमिली मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येकाचं आपलं आपलं एक छोटंसं जग असतं की ज्यामध्ये आपलं प्रेम, जिव्हाळा, आस्था, आपुलकी ह्या गोष्टी सर्व असतात. तसंच आमचं अगदी काहीसं आहे. ही आहे आमची आई.
नमस्कार.
हिच्याशिवाय आमचं घर म्हणजे अगदी अपूर्णच आहे आणि हिचं हसणं म्हणजे आमच्यासाठी एक सुख आहे. हे आहेत माझे मिस्टर.
हॅलो.
माझ्या आयुष्याचा मजबूत आधार आहेत हे आणि ब्लॉगिंग करण्यासाठी यांनीच मला प्रोत्साहन दिले आहे. असं म्हणतात ना, एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं एक समजूतदार नवरा असतो आणि अगदी तसंच काहीतरी आहे ह्यांचं. ह्या दोन गोड पर्या आहेत माझ्या.
हॅलो.
हॅलो.
ही आहे श्रावणी आणि ही आहे आस्था. ह्यांच्यामुळे आमच्या घराला खूप जिवंतपणा येतो. ह्या दोघींचे दिवसभर रुसणं, फुगणं, भांडण, तंटण या सर्व गोष्टी असतात, पण ह्यांच्यामुळेच आमच्या घराला एक नवीन ऊर्जा भेटते. तर हे होतं माझं कुटुंब. प्रेमाने भरलेलं आमचं हे जग आहे आणि आम्ही सर्वजण एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत. आमच्या ह्या परिवारामध्ये, आमचा हा परिवार 5 जणांचा आहे आणि हे सर्व सदस्य तुम्हाला आता इथून पुढे माझ्या ब्लॉगिंगमध्ये दिसतील. तर आमचं हे प्रेमानं भरलेलं कुटुंब आणि आमची ही छोटीशी पण गोड फॅमिली तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी एक छोटी गोड परी आहे, ती तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, ते नक्की ऐका.
माझं नाव आहे आस्था. माझी गोड फॅमिली तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
तर आमचं हे प्रेमानं भरलेलं कुटुंब तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा आणि व्हिडिओला आमच्या लाईक करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा.
चॅनल आमच्या सबस्क्राईब करा.
आणि भेटूया परत आणखीन एका
बाय.
नवीन व्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
बाय.
श्री स्वामी समर्थ.